शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासमोर तगडं आवाहन असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या आंबेगाव तालुक्यामधील विविध गावांमध्ये काढलेल्या रॅली आणि सभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. यावेळी डॉक्टर कोल्हे यांची रॅली निरगुडसर इथे आली. त्यावेळी त्यांच्या रॅलीला आणि कोपरा सभेला कार्यकर्ते आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं इथे हजर होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं प्रलंबित आहेत आणि ती करण्याची मला संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हटलंय. यावेळी विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी देखील अमोल कोल्हे हे उच्च शिक्षित असून त्यांच्यामध्ये सर्व कामं मार्गी लावण्याची ताकद आहे, त्यामुळे आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून देऊ असं सांगितलंय. यावेळी मंगलदास बांदल, मानसिंग पाचुंदकर, प्रदीप वळसे, प्रतापराव वळसे पाटील, दादाभाऊ टावरे, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथे हजर होते.
एवढ्या राजकीय सभा पाहिल्या, एवढ्या राजकीय मीटिंग पाहिल्या, एवढ्या मोठ्या संख्येने माता भगिनी रात्री 9:30 वाजेपर्यंत एका विश्वासानं आणि एका प्रेमानं वाट बघताना पाहिलं नाही. आणि या प्रत्येक माता भगिनीच्या चेहऱ्यावर लिहिलंय, माझ्या माऊलीच्या चेहऱ्यावर लिहिलंय की माझं पोरगं खासदारकीला उभं आहे आणि माझ्या भगिनीच्या चेहऱ्यावर लिहिलंय खासदारकीला उभा आहे. बरंच काम करायचंय, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये करायचंय. विधानसभेच्या माध्यमातून प्रत्येक वेळी आदरणीय वळसे पाटील साहेब हे प्रत्येक वेळी कर्तृत्वाचा मोठा मोठा डोंगर उभा करत असताना केंद्र शासनाच्या माध्यमातून जी कामं व्हायला हवी ती त्या माध्यमातून तशा प्रमाणात होत नाहीत. त्यामुळे आदरणीय वळसे पाटील साहेबांचं बूट धरून त्यांच्या मार्गदर्शनावर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काम करण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. आदरणीय पवार साहेबांनी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या बैलगाडा मालकाच्या नातवाला ही उमेदवारी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करणं सर्वस्वी तुमच्या हातात आहे. जर संधी दिली, तुम्ही मायबापांनी जर खांद्यावर उचलून धरलं आणि या जर शेतकऱ्याच्या पोराला दिल्ली दिसली तर शब्द देतो तो संसदेत उमटणारा आवाज हा फक्त अमोल कोल्हेचा आवाज नसेल तर तो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल.
मला तुम्हाला सगळ्यांना एका गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे.
आचारसंहिता चालू आहे. 10 वाजेच्या आत आपल्याला सभा संपवायची किंवा आपलं काही इथलं म्हणणं संपवायचं आहे. पारगावले अजून लोक खूप थांबलेले आहेत. गाडीच्या लाऊडस्पीकरवर आपण बोलतोय, त्यामुळं मी आज काही जास्त तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलणार नाही. आपले उमेदवार डॉक्टर कोल्हे हे मूळ नारायणगावचे आहेत. त्यांचा जन्म नारायणगावचा आहे, त्यांचं शिक्षण नारायणगावला झालं आणि डॉक्टर झाल्याच्या नंतर त्यांना आता लोकसभेची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण दिलेली आहे. मला माझ्या निरगुडसर ग्रामस्थांचं मनापासून आभार मानायचे की आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये 70% आसपास मतदान आपण केलेलं आहे, पण यावेळेला जरा चांगला उमेदवार आहे, त्यामुळे 70% सुद्धा पुढे जायला काही हरकत नाही.
गेल्या 5 वर्षात जे काही शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाले, हे कधी न भरून येणारं नुकसान आहे. कोणत्याही मालाला भाव नाही. या पाठीमागे कधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाल्या नाही, परंतु आता अशी वेळ आलेली की आत्महत्येशिवाय प्रश्न राहिलाच नाही. जे दुधाला भाव होता 30 रुपयापर्यंत भाव होता, तो आज 18-19 रुपये भाव आलेला आहे. पशुखाद्य मागलेलं आहे, जनावराला चारा मिळत नाही, दुष्काळ पडलेला आहे, पुढं याची चाऱ्याची छावणी नाही. अशी भयान परिस्थिती असताना सुद्धा खासदार इकडे डोकवलेलं सुद्धा नाही आणि जनतेमध्ये एवढी तीव्र नापसंती, जर कधी इकडं जर आलेच खासदार भेटायला तर नक्कीच जनता त्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढी भयान परिस्थिती असताना सुद्धा लोकांना विचारायला सुद्धा आले नाही का तुमची परिस्थिती कसं आहे, तुम्ही तुमचं जीवनमान कसं चाललंय, ते तुम्हाला काही मदतीची गरज आहे का, हे सुद्धा विचारायला ते आलेलं नाही. याचा वचपा जनता काढल्याशिवाय राहणार नाही. आता अशी म्हणायची वेळ आलेली, आपके बार बस करू यार, झालं ते भरपूर झालं साहेब, आता तुम्ही घरी बसा. नवीन चेहरा आहे अमोल कोल्हे साहेब, नक्कीच जनता त्यांना भरघोस मतात निवडून देईल.
खेड आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातनं नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारे या परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये जी शेतकरी जनता आहे त्या जनतेमधून असा कौल आहे की कृषी मंत्री नामदार शरदचंद्रजी पवार साहेब गेली 10 वर्षे असताना त्यांनी शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की दुधाला भाव किंवा कांद्याचे किंवा इतर भाव, तर त्यावेळेस अतिशय शेतकऱ्यांची चांगली परिस्थिती होती. आणि त्यानंतर बीजेपी सरकार किंवा शिवसेना सरकार या दोन्ही सरकाराच्या संयुक्त युतीने जे सरकार आता आहे आणि हे भावी खासदार जे होते जे गेले होते निवडून, तर त्यांनी या 5 वर्षात त्यांचं सरकार असताना कुठल्याही पद्धतीनं शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवलेला नाही. आणि म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी, आम्ही सर्व जे सर्वसामान्य लोक यांनी निर्णय घेतलेला आहे आता तर नामदार शरदचंद्रजी पवार साहेब हे केंद्रात कृषी मंत्री असताना जे शेतकऱ्यांना जे भरभराटीचे चांगले दिवस होते ते नाही. आणि म्हणून आपल्या राष्ट्रवादी किंवा NCP किंवा संयुक्त आघाडीचा जो आपले उमेदवार आहे डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्यांना आम्ही आता 100% भरघोस आणि 100% मतदान देऊन विजयी करणार आहे.
स्वप्नील जाधव, C 24 तास, मंचर.